श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री, श्री वल्लभ तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने मी गुरुचरित्राचं पारायण करत आहे मी आध्याय दुसऱ्या याची सुरुवात करत आहे पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने ऐकावी ही विनंती पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषींचा आश्रम होता तेथे वशिष्ठादी अनेक ब्रह्मश्री तप करीत असत त्यावेळी पैलमुनींचा पुत्र वेदधर्म नावाचा तेथे राहत होता त्याला अनेक शिष्य होते त्यापैकी दीपक नावाचा एक शिष्य होता तो शिष्य मोठा गुरुभक्त होता शास्त्री पुराणी यांच्या अभ्यासात गुरुसेवा करीत असताना तो प्रवीण झाला एके दिवशी वेदधर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलवले आणि म्हणाले शिष्यांनो माझे एक पूर्वजन्मी केलेले कर्म आहे मी सहस्रावधी जन्मामध्ये महापाप केले आहे अनुष्ठान केल्याने त्यातील पुष्कळचे पाप धून गेले परंतु त्यापैकी काही अजून उरले आहे ते माझे मलाच भोगावे लागणार आहे त्याशिवाय ते संपणार नाही मी जर तपसामर्थ्याने त्या पापाची उपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाच्या आड येते तेव्हा ते मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निसार होणार नाही त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार आहे तेथे गेल्यावर पापाचे शीघ्र शालन होईल असे शास्त्रात सांगितले आहे त्यावेळी माझा सांभाळ करायला व सेवा करायला तुम्हापैकी कोण तयार आहे त्याने ही जबाबदारी स्वीकारावी त्या शिष्यातून दीपक लगेच पुढे आला आणि गुरूंना म्हणाला स्वामी आपण मला आज्ञा करावी मी आपली सेवा कशी करावी ते निसंकोच सांगावे काया वाचा म्हणे मी आपले मनापासून सेवा करून आपणाला या व्याधीतून मुक्त होण्यास मदत करू इच्छितो मी स्वतः आपले भोग स्वीकारायला तयार आहे तरी कृपया आपली सेवा करण्याची संधी द्यावी दीपकाचे वचन ऐकून वेदधर्म दीपकाला म्हणाले दीपका माझे भोग मलाच भोगावे लागतील हे मुलाला किंवा शिष्याला घेता येत नाही मी केलेल्या पापामुळे यापुढे एकवीस वर्ष मी कुष्टाने अंग झडलेला आंधळा पांगळा होईल हे सर्व शरीराचे भोग मी एकवीस वर्ष भोगल्याशिवाय नष्ट होणार नाहीत तेव्हा त्या सर्व काळामध्ये तुला माझी सेवा करायची इच्छा असेल तर तू मला काशीला घेऊन चल तुझ्यामुळे हे शिष्योत्तमा मी शाश्वत पदाच पोचू शकेल मग मणी मणिकर्णिकेच्या काशीला मणिकर्णिकेच्या उत्तरेस कळंबेश्वर तीर्थाजवळ ते गुरु शिष्य राहिले तेथे वेदधर्मास कुष्ठरोग झाला गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरूंची अत्यंत मनोभावे सेवा केली गलित गात्र व चिडखोर झालेल्या गुरुच्या सर्व लहरी व केलेला छळ त्या शिष्योत्तमाने आनंदाने सोचून त्यांची सेवा केली दीपकाची गुरुभक्ती गुरुसेवा पाहून भग साक्षात भगवान शंकर प्रसन्न झाले तुला वरदान देऊन मी तुझ्या गुरुची व्याधी नष्ट करतो असे भगवान शंकर दीपकाला म्हणाले परंतु गुरुची आज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले भगवान शंकरांना त्यांची गुरुभक्ती पाहून नवल वाटले त्यांनी श्री विष्णूंना दीपकाच्या गुरुभक्तीची सर्व कथा सांगितली त्यांची गुरुभक्ती पाहून साक्षात विष्णू समाधान पावले दीपकासमोर प्रकट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितले दीपकाने अधिक गुरुभक्ती करण्याचे सामर्थ्य व ज्ञान द्यावे म्हणजे मला गुरुची अधिक सेवा करता येईल चांगली सेवा करता येईल असा वर मागितला श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन अंतर्धान पावले नंतर दीपक गुरुजवळ गेला तेव्हा गुरुंनी त्याला विचारले भगवान विष्णूंनी तुला काय वरदान दिले ते मला सांगावे दीपकाने घडलेला सर्व वृत्तांत आणि त्याला मिळालेल्या वरदानाची सर्व हकीकत सांगितली वेदधर्म आपला शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले व त्यांनी दीपकाला तू दीर्घायुषी होऊन तुला वाचासिद्धी प्राप्त होईल व यापुढे तू काशीपुराला निवास करशील असा आशीर्वाद दिला याप्रमाणे वेदधर्म शिष्याला प्रसन्न झाला व त्या क्षणी त्यांचा देह व्याधीमुक्त झाला या अध्यायातून आपल्याला एकच समजते गुरु गुरुची जर आपण सेवा केली गुरुची आज्ञा पाळली गुरुच्या शब्दाबाहेर तर गेलो नाही ना तर जीवन तर सुखी होतेच होते पण आपल्या जीवनाचं सार्थकही होत गुरुचरित्रामध्ये आपल्याला हीच शिकवण दिली जाते की आई वडील गुरु यांचा सन्मान करा त्यांना आधार द्या त्यांच्या दुःखामध्ये त्यांच्या संगतीने राहा तरच देव पावतो सुख मिळते समृद्धी मिळते आणि ऐश्वर प्राप्त होते आपण ज्यावेळेस आपल्या गुरुजनांचा आई वडिलांचा सन्मान करतो त्यांना साथ देतो त्यावेळेस आपल्याला स्वतः देव येऊन विचारता तुला काय पाहिजे आपण देवांच्या दारोदार फिरलो मंदिरा मंदिराने फिरलो त्यांना पूजत बसलो तर देव आपल्याला भेटत नाही पण जर आपण कर्म चांगले केले सद्गतीने राहिलो तर देव की आपल्याला भेटायला येतात मग त्यांना बोलवायची पण गरज नसते कोणतेही व्रत वैकल्य यज्ञ कांड काहीच करायची गरज नाही फक्त आणि फक्त कर्म चांगले करायचे ह्या कथेतून आपल्याला हेच कळतं दीपकाने तर फक्त गुरुभक्तीच केली होती गुरुभक्ती केल्यामुळे त्याला सगळे सुख भेटले वाचा सिद्धी प्राप्त झाली जे बोलणार ते सत्य होणार ही सिद्धी आणि ही सिद्धी ज्याच्याकडे प्राप्त असते त्याला काय कमी श्री गुरुदेव दत्त शिकवण खूप मोलाची आहे दत्तांच्या शिकवणीत राहिलो तर सुख हे आपल्या घरामध्ये पाणी भरतात दत्तांनी जे सांगितलेलं आहे दत्तगुरूंची जी महिमा आहे श्रीपाद श्री, श्री वल्लभांनी गुरुचरित्रामधून जे सांगितलेलं आहे ते तंतोतंत जीवनात अवतरित करा फक्त गुरुचत गुरुचरित्र वाचू नका तर ते आकलन करा स्मरणात ठेवा प्रत्येक संकटात दुःखात प्रत्येक सुखात याचे शब्द आठवा आणि सद्मार्गावर चला आपल्याला काहीही कमी पडणार नाही हा विश्वास आहे माझा हा विश्वास असू शकतो तुमचा ज्या वेळेस आपण गुरुचरित्र वाचायला घेतो ना त्यावेळेस ना आपल्याला दुसऱ्यांविषयी द्वेषच राहत नाही जो काही संताप असतो तोही हळूहळू कमी होतो कारण की श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ आपल्याला दुःख देणाऱ्यांना शिक्षा देत असतात आणि त्यामुळे आपलंही मन शांत होत चालतं आणि ज्यावेळेस संपूर्ण शांतता होते संपूर्ण मन शांत होते त्यावेळेस आपल्याला गुरु भेटतात आणि गुरु भेटले तर पुढचा मार्ग सुलभ इहलोक आणि परलोक दोन्हीही आपले सार्थके लागतात आपल्या पुण्याचा साठा खूप मोठा होतो आणि त्याचा फायदा आपल्याच लेकराबाळांना होतो आपल्या संसाराला होतो म्हणूनच गुरुचरित्र वाचा ऐका वाचून दाखवा ज्यावेळेस ना तुम्ही समोरच्याला गुरुचरित्र वाचून दाखवतात ना पुण्य दोन गुन्हा होते कारण की समोरच्याला आपण ज्या वेळेस ना गुरुचरित्र ऐकायला मदत करतो त्यावेळेस श्री गुरुदेव दत्त आपल्यावरती कृपा आशीर्वाद देतात म्हणूनच श्री गुरुदेव दत्तांच्या चरणी लीन वा श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणी लीन व्हा गुरुचरित्र पठण महिन्यात नाही जमलं तर वर्षात एकदा नक्की करा शक्य असेल तर रोज करा त्यामुळे ना मन शुद्ध होईल विचार शुद्ध होतील आणि विचार आणि मन दोन्ही शुद्ध झालं तर आपल्या भोवताले असणारं वातावरणसुद्धा शुद्ध होईल परिणामी आपलं वाईट करायला येणारे आपल्यापासून लांब राहतील आणि आपण कोणाचं वाईट करणार नाही त्यामुळे जे काही होईल ते मंगलच होईल मंगलमय होईल म्हणूनच गुरुचरित्र पठण करा श्रवण करा त्यामुळे सगळं काही सगळं काही शुभ होईल आपल्या घरामध्ये शुभ कार्य होतील जे काही आपण कराल ते शुभ होईल तुमच्यामुळे इतरांचं सुद्धा भलंच होईल नुकसान होणार नाही विश्वास ठेवा श्री गुरूंवर श्रीपाद श्री वल्लभांवर श्री, श्री गुरुदेवदत्त ಶ್ರೀ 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 ಗುರುದೇವ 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 ವಲ್ಲಭ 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 ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ಗುರುದೇವದ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्री